नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर इथं ग्रेशूचं मी सगळं तिचं आवरलेलं आहे, आंघोळ वगैरे झाली तिची आणि तिला आता कॅरम खेळायचं आहे म्हणून मग आता खूप दिवस ठेवलेला होता, खूप धूळ होती त्याच्यावर, तर ती सगळी क्लीन करून दिलं तिला. आणि मॅडम गेली आता आमची खाली आणि जाता जाता थोडासा कचरा करून गेले घरात. आता मी सगळं आवरलं होतं, परत हे काम लागलं मला. आता मुलं घरी आहेत म्हटल्यावर हे सगळं चालायचंच.
तर मला किराणा भरायचा होता. माझं थोडंसं महिन्याचं बॅलन्स चुकलं आहे, म्हणजे मी 1 ते 5 तारखेच्या आतमध्ये किराणा भरते, पण आज मागच्या महिन्यामध्ये मी व्यवस्थित भरला नव्हता, त्यामुळे म्हटलं आता भरावा, कारण सुट्ट्यांमध्ये जायचं असं ठरलं होतं त्याच्यामुळे. पण आता कॅन्सल सध्या तरी आहे मी इथे, मग आता किराणा भरायचा आहे. तर हे सगळं मी काढलं तर बघते एवढा सारा किराणा आहे जो आणून असंच ठेवला गेला आहे, लक्षातच आलं नाही माझ्या. आणि आता मी चेक करते, तर आता चहा पावडर सांडली माझ्याकडून थोडीशी. तर हे सगळं आता मी पहिला बघते काय काय आहे, डब्यांमध्ये भरून ठेवते. आणि हे वरचं आता मी बरण्या सगळ्या काढून पुसून घेतलं आहे. कामं तर सगळी झालेत, फक्त आता हे किराणा बघते आणि राशनचे जे तांदूळ आहेत ते पण मला निवडून ठेवायचे आहेत, प्लस दळप पण करायचं आहे मला गहू आणि जोंधळ्याचं. तर हे सगळं मी पटपट करून घेते आणि बघूया जमल्यास नंतर व्हिडिओ मी कंटिन्यू करते.
खूप सारं सामान जमा झालं होतं. मी विचार करतच होती कधी काढायचं हे सगळं. फायनली आज मुहूर्त लागला त्या सामानाचा आणि माझाच विश्वास बसत नव्हता की इतकं सारं सामान मी ठेवलं आहे त्या पिपामध्ये. आणल्याबरोबर काय होतं ना, पटकन त्याच्यामध्ये ठेवलं जातं, कारण जागा कमी असल्यामुळे काय होतं, ती एकच जागा अशी खाली दिसते आणि पटकन आणल्यानंतर बाकीचं ग्रेशू वगैरे घेऊन खेळायलाच घेते ती लगेच, म्हणून मग मी पटकन ठेवून देते. आणि ते इतकं साचत जातं की आता मी ठरवलं आहे अजिबात तिथे काही ठेवणार नाही, आलं की पटकन ते डब्यांमध्ये भरून ठेवेन, कारण मी पहिला असंच करत होती. आता सध्या एक 2-3 महिने माझं पूर्ण रुटीनच चेंज झालेलं, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम झाला. तर शक्यतो असं कधी होत नाही.
याच्यामधली काही कडधान्य गावाकडून दिलेली आहेत, जसं की हे काळे वाटाणे जे छोटे छोटे असतात ते हे गावाकडून दिलेत. मसूर आहेत त्या गावाकडून दिलेल्या आहेत.
बऱ्यापैकी सामान मी डब्यांमध्ये भरून ठेवलं आणि ते पोळीपीठ आणि डाळ आणली होती मी पुरणपोळ्या करायच्या म्हणून, पण काही कारणांमुळे तर राहिलेत, तर मी बघू येत्या काही दिवसांमध्ये बनवेन पुरणपोळी, कारण ग्रेशूला माझ्या खूप आवडते. असं सणवार बघूनच बनवत नाही, अधेमध्ये पण मी बनवत असते, म्हणजे सणावारांना तर बनवतोच आपण, पण अधेमध्ये पण मी बनवत असते ग्रेशूसाठी माझ्या. तिला खूप आवडतात पुरणपोळ्या. आणि इथे मी जेवढ्या भरण्या भरत होती त्या पटकनवरती ठेवत पण होती क्लीन करून. दिसताना हे काम अगदी काही सेकंदाचं किंवा मिनिटाचं वाटलं तरी पण मला खूप वेळ हे सगळं आवरायला लागलं. जवळजवळ 2-2.5 तास माझे ह्याच्यामध्येच गेले. पूर्ण पण क्लिनिंग झालं घरात.
सकाळी उठल्यापासून ना बॅक टू बॅक कामं आहेत, त्याच्यामुळे थोडासा अवतारच झालाय माझा आज.
मी तर इडलीचं भिजत घालणार आहे. इडली रवा आहे, रव्याच्या इडल्या बनवतो आम्ही, बरेच वेळा मी बोललेली आहे व्हिडिओमध्ये. आणि डाळ मशीन लावले मी बाहेर आज, थोडंसं खूप दिवसानंतर मशीन लावली, जसं 8 दिवसानंतर. मी हातानेच कपडे धुत होती आणि आज म्हटलं गोधड्या धुवून घ्याव्या. आता हळूहळू एक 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 असं कपडे थोडे होते आणि एक गोधडी लावली मशीनला, कारण आता पावसाळा चालू होईल त्याच्या अगोदर पूर्ण अंथरूण धुवून घेतलं. म्हणजे बेडशीट वगैरे किंवा छोट्या ज्या वजनाने हलक्या असलेल्या चादरी तर आपण तसंही पावसाळ्यामध्ये धुतोच, पण त्या रश्शीवर सुकून पण जातात मशीनमुळे, कारण त्या अर्ध्या सुकूनच बाहेर येतात. पण गोधडी वगैरे घालायला जागा नसतो स्पेशली, सो त्यासाठी म्हटलं की आता धुवून घेऊया. दोनच गोधड्या आहेत माझ्याकडे, जास्त नाही आहेत, कारण आहेत पण मी वरती ठेवले त्या बांधून, यूजच होत नाहीत आम्हाला. आम्ही तिघं जणच घरी राहतो, सो त्यामुळे तर आज अंथरूण पण लागले हाताना, पडदे वगैरे सगळं. आणि मेन म्हणजे ना हे सगळं क्लीन करायचं आहे मला, घर पूर्ण क्लीन करायचं आहे, डीप क्लिनिंग करायची आहे पावसाळ्याच्या आधी एकदा, कारण परत पावसाळ्यात होणार नाही. आणि मग जून जुलै नाही होणार, ऑगस्टमध्ये गणपतीला आम्हाला पूर्ण क्लिनिंग करावं लागतं, डीप क्लिनिंग, तर तेव्हा पण होऊन जाईल, पण त्याच्या अगोदर एकदा पूर्ण काढायचं आहे. तर बघू तो दिवस कधी येतोय. आता ह्याच्यामध्ये मी इडली रवा घालून ठेवते. तर हे आहेत मेथी दाणे, जे मी अगदी एक 10-12 मेथी दाणे फक्त याच्यामध्ये टाकते. तर हे मी पहिला धुवून घेते दोन्ही, आणि हे मी जेव्हा वाटून ठेवते तर स्टीलच्या भांड्यामध्ये ठेवते, कारण त्याच्यामुळे ना खूप छान त्याला काय म्हणतात ते फर्मेंट खूप छान होतं त्याच्यामध्ये. सो त्यासाठी चला मी हे धुवून घेते आणि व्हिडिओ नंतर कंटिन्यू. कमी आहे, जेवायचा टाईम झाला आहे, सगळं आवरून झालं माझं. किचनवरचं तर आवरलेलं होतंच, बाकीचा सगळा तिकडचा पसारा जो होता तो मी आवरला आणि आता फक्त मला गहू निवडायचे आहेत आणि दळप करायचं आहे. पूर्ण क्लीन केलं आणि किचन खालचं जे काही आहे हे सगळं पूर्ण क्लीन केलं मी. हे सगळं सिलेंडर वगैरे काढून, कारण ते रोज काढलं जात नाही. तर आज लवकर कामं झालेली म्हटलं त्या वेळेचा कुठेतरी सदुपयोग करूया म्हणून मग ते कामं झाली आज. आणि बरं वाटतंय, फ्रेश वाटतंय खरं तर. पण डीप क्लिनिंग मला करायचीच आहे, पण बऱ्यापैकी आज क्लिनिंग झाले तर तेही छान वाटतंय. कपडे बाहेर झालेले आहेत, मशीनमध्ये घातलेले गोधडी आणि कपडे, तर तेही मी सुकायला टाकलेत. आणि आता जेवायचा टाईम झाला आहे, तर ग्रेशू गेले खेळायला तिच्या फ्रेंडच्या घरी, तर मी आता ग्रेशूला बोलवते, जेवण करतो आम्ही आणि त्याच्यानंतर मग मी दळप करते. दोन्ही दळपं करून घेते, गहू आणि तांदूळ आणि जोंधळे त्याचं पण करून घेते. आणि मग बाकीचं रुटीन जे काही असेल ते तुमच्यासोबत थोडक्यात मी शेअर करायचा नक्की प्रयत्न करेन. तर चला आवरून घेते पटकन. आणि मेन म्हणजे ना काय होतं, ह्या जो पाण्याचा पीप आहे ना त्याच्यामध्ये ते खाली होतं म्हटलं आणि मी काय केलं त्याच्यामध्ये काही पण बाहेरून आणलेलं सामान म्हणजे किराणा जो काही आणलेला होता ना तो जागा नाही म्हणायचा आणि त्याच्यामध्ये टाकायचा असं व्हायचं. आणि ते इतकं सारं जमा झालं की मला लक्षातच आलं नाही की एवढं सगळं घरात सामान आहे. आणि मी आज लिस्ट काढायला बघत होती, नशीब मी काढलं नाही. आणि जेव्हा ते पूर्ण काढून बरण्या वगैरे भरून ठेवलं तर बऱ्यापैकी सामान आहे, म्हणजे अजून जवळजवळ एक महिना जाईल असं सामान घरात आहे. तर हा महिना म्हणजे हा महिना जाईल असं. आणि जे काही संपलं आहे त्याची मी लिस्ट पण काढून ठेवली, म्हणजे नंतर लक्षात राहत नाही, परत चेक करायला नको म्हणून. जे जे संपलं आहे ते पटकन पेपर आणि पेन घेऊन ते पण मी लिहून ठेवलं, म्हणजे नेक्स्ट टाईम मला 1 तारखेनंतर जेव्हा मी लिस्ट काढायला बसेन तेव्हा ती अगोदरची लिस्ट असेल आणि मग नसलेलं सामान पटकन मला ॲड करता येईल त्याच्यामध्ये. आणि जे सामान नाही आहे ते थोडंफार आहे, म्हणजे अगदी एक 4-5 दिवस चालेल असं आहे, म्हणजे हे एक 10 दिवस जातील आणि ते एवढं गरजेचं पण नाही आहे, म्हणजे ते कधीतरीच लागतं असं सामान आहे, त्याच्यामुळे ते मी आता काय लगेच आणायला जाणार नाही. तर पुढच्या महिन्याची जी लिस्ट निघेल त्याच्यामध्येच ते पण सगळं येऊन जाईल. आणि मसाले वगैरे काय होतं, गरम मसाले वगैरे विकत आणून परवडत नाहीत, म्हणजे ते व्यवस्थित पुरतच नाहीत, 4-5 दिवसामध्ये लगेच संपून जातं ते पॅकेट, थोडं थोडं जरी टाकला तरी. मग विचार केला मी पहिलं जशी मी बनवत होती गरम मसाला वगैरे तर ते सगळं आता बनवून ठेवायचं, धने पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, हे सगळे मसाले. तर त्यासाठी थोडं एक्स्ट्रा सामान लागणार आहे नेक्स्ट मंथमध्ये, तर तसं तुमच्यासोबत मी शेअर करेन तेव्हा. तर हा पीप मेन म्हणजे खाली झाला आणि जे राशनचे तांदूळ होते ते आता त्या पिपामध्ये मी भरून ठेवते क्लीन करून. बघू आज जमलं तर आज थोडेफार तरी क्लीन करून भरणारच आहे मी. तर चला आता मी ग्रेशूला पहिला बोलवते आणि जेवण करून देतो, जाम भूक लागली. सकाळी नाश्ता पण 9 वाजता झाला, आज लवकर नाश्ता झाला म्हणून सगळी कामं पटापट आवरता आली आणि एक्स्ट्रा कामं झाल्याचा एक आनंद वेगळाच आहे मला आज. चला तर इथं मी मस्त तुपातला शिरा बनवते ग्रेशूसाठी, कारण आता संध्याकाळचे 4:45 झालेत आणि तिला आता खायला फ्रूट्स वगैरे काहीच नाही आहेत घरात, संपलेत सगळे, आणायचे होते जाऊन. आज मला तर टाईम भेटणार नाही, आज दिवसभर कामं खूप आहेत माझे, दिवस कंटिन्यू चालूच आहे. आणि ग्रेशूचे पप्पा पण आज जेवायला घरी आले नाहीत, ते एका फंक्शनला गेलेत, तिकडूनच कामावरूनच तिकडे जेवणाला जाणार होते, त्यामुळे ते घरी आले नाही. नंतर दुपारी असं फ्रूट्स वगैरे ते आणून ठेवतात घरी संपले तर, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला फ्रूट्सचा. नंतर नेहमी असतात फ्रूट्स घरी. मग आता ती चहा बिस्किट वगैरे काहीच घेत नाही. मग आता काय करावं म्हटल्यावर आता विचार आला की सकाळी तर मी शेव्याची खीर बनवली होती, आता म्हटलं तुपातला शिरा बनवावा तिच्यासाठी, अगदी थोड्याच प्रमाणात बनवते, तिच्यापुरता होईल असा, तरी याच्यातला उरणारच आहे, ती एवढा खाणारच नाही, पण तिला आवडतो शिरा, खूप आवडतो तिला, खूप आवडीनं खाते. बहुतेक ती खाली खेळते की झोपले माहिती नाही मला, मी कामातच होती त्याच्यामुळे मी पण एवढं आज लक्षच दिलं नाही तिच्याकडे. घरी आहे, आत घरात आहे, ती खेळते खाली म्हणून. तर आता हे तूप जे मी काढलं होतं घरगुती पद्धतीने घरातल्या याचं, तर ते वापरून आता मस्त शिरा करते आणि तिला खायला देते. तर 4:45 होत आलेत, शिरा झालेला आहे, तर आता मी याला झाकून ठेवून देते आणि मग रेशो आल्यानंतर तिला देते.
तर राशनचे तांदूळ पूर्ण निवडून मी पिपामध्ये भरून ठेवले, दळप पण केलं.
आता मी बनवणार आहे सोया बिर्याणी. त्याच्या अगोदर इथं बटाट्याची भाजी झाली. इथं मी कसुरी मेथी तव्यामध्ये ठेवली, थोडीशी ती गरम झाली की मग हे करेन, त्याचा बारीक चुरा होईल. इथं भाकरी झालेल्या आहेत, भाजी झालेली आहे आणि इथं जे सामान लागणार आहे बिर्याणीसाठी, सोया बिर्याणीसाठी, तर ते आहे. कमी क्वांटिटीमध्ये बनवणार आहे म्हणून हे कमी क्वांटिटीमध्ये दिसतंय तुम्हाला सामान पण सगळं. गरम मसाले काही अगदीच कमी घेते मी, वेलची, मोठी वेलची माझ्याकडे नाही आहे. आणि इथं मी याला दही आणि बाकी सगळं लावून ठेवलेलं आहे, मसाले वगैरे. इथं आहे तांदूळ जो मी दावतचा यूज करते. तर आता हे सगळं झालेलं आहे आणि इडलीचं मला वाटून घ्यायचं आहे अजून. ते पोहे भिजत घातलेत आणि तांदूळ, सॉरी रवा आहे आणि डाळ आहे. तर त्या भांड्यामध्ये मी ठेवणार आहे स्टीलच्या, त्याच्यामध्ये छान फर्मेंट होतं त्याच्यामुळे. तर पहिला आता हे करून घेते आणि मग ते वाटून घेते इडलीचं. आत्ता वाजलेत 8, आरामात होईल स्वयंपाक सगळा. हे बघा, बिर्याणी, सोया बिर्याणी बनवते तर मस्त असा कलर आला आहे त्याला. आता याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे मी. आणि इथे सोबतच मी इडलीचं पण बनवून घेतलं, कारण इथं जास्त वेळ उभं राहून काय फायदा नाही, म्हटलं दोन्ही कामं एकत्रच होतील म्हणून इडलीचं पण झालेलं आहे. आता फक्त भांडी घासायची आहेत, तर याच्यामध्ये आता पाणी मी ॲड करते. तर हे सगळं जरा धुवून घालते. याच्यात कसुरी मेथी आणि कोथिंबीर घालायची बाकी आहे आणि थोडंसं वरून लिंबू पिळायचं आहे. एवढं झालं की आवरून कुकर लावला आहे मी आता सोया बिर्याणीचा आणि आवरून पण घेतलं इकडचं सगळं. फक्त गॅस खालचं पुसून घ्यायचं आहे आता. ते हे झाल्यानंतर आवरेन आणि फक्त आता भांडी घासायची आहेत. सगळी कामं आवरलेत. मी किचनवरचं नंतर आवरणार होती, खूप कंटाळा आला आहे मला म्हणून पण, आणि म्हटलं बसली की बसूनच होतं म्हणून मग भांडी पण घासून घेतली, पूर्ण क्लीन करून घेतलं, किचन पूर्ण आवरून घेतलं आहे. आणि आता अजून ग्रेशू आलेली नाही आहे, ती गेली हरिपाठला तिच्या आजीसोबत. आज खूप सारी कामं झाली. उद्या मला बाहेर जायचं आहे म्हणून मग तांदूळ निवडण्यापासून ते दळप वगैरे सगळं मी आज कंप्लीटच करून घेतलं, कारण उद्या मला टाईम भेटणार नाही म्हणून. तर डेलीचं जे असेल म्हणजे कपडे, फरशी आणि स्वयंपाक एवढंच केलं की मग उद्या मला निवांत बाहेर जाता येईल त्यामुळे. तर या गोष्टीचा सगळा विचार करता मी आजच बऱ्यापैकी कामं आज आवरून घेतलेली आहेत आणि भारी वाटते खरं, तितकंच थकल्यासारखंही वाटतंय. थोडं मी रेस्ट घेतलेलं पण मी झोपली नव्हती, कारण मी व्हिडिओ एडिट करत होती. जो आज व्हिडिओ तुम्ही बघताय तर आज आहे 21 तारीख आणि आज जो तुम्ही व्हिडिओ बघताय माझ्या चॅनलवर तो मी दुपारी एडिट केला आणि मग संध्याकाळी अपलोड केला. थोडा वेळ टायमिंग थोडंसं बदलत चाललं आहे माझ्या व्हिडिओ टाकण्याचं, थोडंसं हेक्टिक जात आहेत सगळ्या गोष्टी, पण बघू कसं मॅनेज करता येईल मला. तर आता थोडं निवांत बसणार आहे. कुकर गरम आहे अजून, देवाला नैवेद्य वगैरे ठेवलेला नाही अजून. कुकर थोडा गार झाला की मग नैवेद्य ठेवेन आणि मग रेशो आल्यानंतर आम्ही जेवण करू. आता मस्तपैकी बाहेर हवेला बसते आणि उद्यासाठी जो व्हिडिओ आहे तो एडिट करायला बसते थोडा वेळ. बघू, वाटलंच तर करेन, नाहीतर मग नंतर करेन किंवा उद्या करेन. आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.